हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर केस विंचर नाहीत, वलीच केस आहे ती वाळल्या, आता वर फक्त बांधल्यात. तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा आणि उद्या नवरात्री पौर्णिमा. तर सकाळपासून मला कळतच नव्हतं की कुठली पौर्णिमा धरायची. तशी पण आज आंघोळी उशिरा केली, 11-12 वाजले आंघोळीला. तब्येत बरी नाही म्हणून काम सगळं करून मग बरं झालं. मी आईला आमच्या विचारलं, बहिणीला पण विचारलं होतं, पण आईला विचारलं. आईने सांगितलं आजची नाही उद्याची धरायची. ती मला जर आयडिया होतीच उद्याचीच धरायची म्हणून. तर तरी पण जरा मोठ्या माणसांना, म्हाताऱ्या माणसाला अनुभव विचारलेलं चांगलं असतं. पण माझ्या आईला विचारलं मी, तर तिने सांगितलं उद्या धरायची, आज नाही. तर आज मस्तपैकी दुधात मसाला टाकून चंद्र उगवला का नाही, मस्त चंद्राच्या उजेडात प्यायचा, म्हणजे छान असतं. मी प्रत्येक वेळेस पिते आणि माझा छोटा मुलगा पण पितो, त्याला दाखवलं असतं. ते कपडे चेंज करतो शाळेत नाही येऊन. तर म्हटलं एक व्हिडिओ बनवावा. तब्येत तर खरंच खूप बरी नाही माझी, लय म्हणजे अशक्तपणा आला एकदम. कपडे तर एवढी पडल्यात ना, 2 बादल्या कपडे पडल्यात का तर काल पाणीच भरलं नव्हतं. आणि आमचं कसं सकाळी पहाटे 5ला पाणी येतं, 5 सव्वा 5ला येतं, त्यावेळी जागच मला आली नाही. मग आज भरलं मस्त पाणी. आता म्हणलं कपडे धुवावे. चला, ऊन तर असलं छान पडले ना. काल पण होतं दुपारपर्यंत ऊन, परत पाऊस आला आहे का नाही. काल पाऊस आला, संध्याकाळी पण चांगला पाऊस पडत होता, रात्रभर पाऊस होता. पाऊस पडला की माझं अंगलंही दुखतंय आबाळही आल्यावर. आणि आता मस्त ऊन पडले, तुम्हाला मी दाखवते. ती चांगलं ह्याचं ढीग होतं, गवताचं ढीग, ती जाळायचं होतं. आता पाऊस पडल्यावर परत ओलं झालं, ती जळणारच नाही. तर चला मी दाखवते ऊन किती छान पडलंय आणि ते गवताचं ढीग पण हो का मस्त ऊन पडले. आता 2 वाजत आले, म्हणलं कपडे धुवून घ्यावे, वाळतील नाही तर परत पाऊस येईल. ऊन मस्तच पडले, बघू शकता तुम्ही. ही माझी वालानी आहे. कपडे साबण आणि पटकन ना, साबण नाही. ए कपडे उचकतोय का एवढी? उचकून कपडे नाही घालायला आता, एवढी मोठी कपडे तर आहेत की. गुंड्यांचा शर्ट घाल मूर्ख. काल मी घड्या घातली होती कपड्यांच्या सगळ्या. नको पांढरा शर्ट घालू, खराब होईल. आता तू शर्ट घाल ना, ती ऑनलाईन मागवलेला. हा घाल. ती कपडे नीट ठेव बरं का, मी तुला सांगते, नाही तर मी आता बघ तुला लई मारीन. कपड्यांचा नुसतं राडा चालवलाय. कसले ही दाखवीन मग तुला तिकडं. दाखवलं पण असतं, पण तू कपडे चेंज करतोय म्हणून. कपड्याचा नुसतं राडा करून ठेवलाय, किती राडा पडलाय कपड्याचा. एक तर माझी तब्येत बरी नाही, 15 दिवस झालं. इंजेक्शन घेतलं, गोळ्या घेतल्या, तरी सर्दी काही जाई नाही.
आणि राडा तर किती पडलाय, म्हणजे घर क्लीन आहे एकदम, पण कपड्याचा राडा पडलाय. आणि कसं पण गुंडळून टाकू नका. बघू कसं टाकतोय तुम्हाला बघू दे. व्यवस्थित घड्या घालून ठेवू, नाही तर मार खाशील तू. कसं पण गुंडळून बिंडळून टाकू नको. हो का? कसं आता त्याला सगळं नाही, त्याला दाखवतच नाही, फक्त कपड्याचं दिसते. नीट घड्या घालून ठेवायचं, कळलं का? तर बाय फ्रेंड.